नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हिंदुह्रदयसम्राट स्व.बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक अभियान 2025 राबवण्यात येत आहे. परंडा बसस्थानकात या अभियानाअंतर्गत केलेल्या कामाचे परीक्षण करण्यासाठी सन्माननीय श्री अश्वजितजी जानराव साहेब, विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय लातूर, माडवीरकर साहेब, मुख्य यंत्र अभियंता, विभागीय कार्यशाळा लातूर यांच्या नेतृत्वाखाली समितीने बसस्थानक परिसरातील कामांचे परीक्षण केले. आगारामार्फत लोकसहभागातून आणि कर्मचाऱ्यांच्या परिश्रमातून केलेल्या बसस्थानक स्वच्छता व सजावट, प्रवाशांना विविध सवलतीचे माहिती देणारे फलक, बसचे वेळापत्रक, सुलभ शौचालयातील स्वच्छता, दरफलक, सुंदर बगीचा यांची पाहणी केली. पत्रकार प्रवाशांची सूचना आणि मत जाणून घेतलं आणि यावेळेस वरिष्ठ लिपिक श्री कोळी साहेब, वाहतूक निरीक्षक श्री पायाळ साहेब उपस्थित होते. आगाराच्या वतीनं आगार प्रमुख श्री संतोषजी कोष्टी साहेब आणि वाहतूक निरीक्षक श्री गोरखजी खराटे साहेब यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी पत्रकार श्री प्रकाश काशीद, जिल्हा उपाध्यक्ष व्हॉइस ऑफ इंडिया आणि रावसाहेबजी गायकवाड उपस्थित होते. यावेळी महिला स्वच्छक श्रीमती सविताताई शिंदे आणि स्वच्छक प्रभाकर थिटे यांचा सत्कार करण्यात आला. वाहतूक नियंत्रक श्री कुंभार साहेब यांनी मान्यवरांचे आभार मानले. वरिष्ठ लिपिक श्री रामलिंग शिवलकर, वाहतूक नियंत्रक श्री मुलानी साहेब, जुल्फिकार जिनेरी साहेब, संजय कदम साहेब, शंकर मासाळ, प्रवासी मित्र श्री बबन आगरकर, नय्यूम शेख आणि प्रवासी बांधव उपस्थित होते.
वाहतूक अधीक्षक सन्माननीय कोष्टी साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय जनरल साहेब यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले 2 वर्षापासून आपण राबवत आहोत. या अंतर्गत प्रवाशांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच बसस्थानकाची स्वच्छता असणे आणि सजावट करणे.
कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.